म्हणून मला जास्त अपेक्षा आहे की डॉक्टर म्हणून, कलेक्टर म्हणून नव्हे पण डॉक्टर म्हणून या कार्यक्रमाचे तुम्ही स्वतः पालक म्हणून या कार्यक्रम स्वीकारावा आणि तुमच्या नेतृत्वाखाली यवतमाळच्या एक सुद्धा अनडिटेक्टेड टी बी केस राहणार नाही याच्या मला अतिशय खात्री आहे. आणि मला आज खूप माझा उत्साह वाढले इथे येऊन आणि पी एच सी आणि यांच्या स्टाफला सुद्धा अभिनंदन. आणि ह्या आणि ऑफकोर्स आमच्या इतका मोठा पूर्ण राज्य शासनाचा जेवढा काही कार्यक्रम आहे, केंद्र शासनाचा कार्यक्रम आहे, हजारो कोटी रुपयाचा सगळ्या शासनाचा आढावा करायला मला पाठवलं. त्याचा आढावा करत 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 किती चोवीस नाही अठ्ठेचाळीस तास सतत आढावा घेतले तरी स न संपणारे शासनाचं काम असतो. त्यामध्ये आम्हाला थोडा विलंब झाला, याच्याबद्दल दिलगिरी, पण आम्ही नेहमी येत राहणार. पुढील एक दोन महिन्यामध्ये परत आपल्या सर्वांचा भेट होईल. त्या कार्यक्रम आपण चालू ठेवावे आणि सर्वांना माझा शुभेच्छा. आणि मला इथे बोलवले, सत्कार केले, सर्वांना माझा मनापासून धन्यवाद. नमस्कार.